पुण्यश्लोक अहिल्यादेवींनी आपल्याच मुलाला मृत्युदंडाची शिक्षा का दिली? अतिशय न्यायप्रिय असणाऱ्या पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या जीवनातील एक प्रसंग. त्यांचं राज्य माळवा प्रदेशात होतं व माळवा प्रदेशाची राजधानी इंदोर ही होती. इंदोर शहरात आड बाजार म्हणून बाजाराचा परिसर होता. अहिल्यादेवी बाहेर पडल्या आणि रस्त्यावरून जात असताना त्यांना गाईचं वासरू रक्तबंबाळ अवस्थेत पडलेलं दिसलं. त्या वासराची आई गाय त्या मृत्युमुखी पडलेल्या वासराला चाटत होती, हंबरत होती. त्या गायीच्या डोळ्यात डोंगराएवढं दुःख दिसत होतं आणि बछड्याच्या वियोगाने मन हेलावून गेलेलं होतं. हे करुण दृश्य पाहून अहिल्यादेवींचा जीव कासावीस झाला. मन बेचैन झालं होतं. त्या निष्पाप बिचाऱ्या गायीला आणि तिच्या वासराला न्याय मिळायलाच हवा असं त्यांच्या मनात आलं. ज्याच्याकडून हा अपराध घडला आहे त्याला कठोर शिक्षा देण्याचं त्यांनी मनोमन ठरवलं. अहिल्यादेवींनी त्यांच्या सुनेला विचारलं, एका आईसमोर तिच्या लेकराला ठार मारल्याची शिक्षा काय असू शकते? उत्तर आलं, मृत्युदंड. अहिल्यादेवी राजदरबारात आल्या. तिथं जनतेचा न्याय दरबार भरायचा. रोज पुष्कळ लोकांना तिथं न्याय मिळायचा. पण आज एका निष्पाप गाय आणि वासराला न्याय मिळणार होता. न्याय सिंहासनावर त्या बसल्या आणि त्या घटनेचं वर्णन करून विचारलं, हा अपराध कोणी केला? झालेल्या चौकशीतून मालेरावांचं नाव समोर आलं. मालेराव अहिल्यादेवींचा एकुलता एक मुलगा. मालेराव आपल्या घोड्याच्या रथातून जात असताना ते गाईचं वासरू नकळतपणे रथाच्या खाली येऊन चिरडलं गेलं. मृत्युदंडाची शिक्षा ठरली होती. हा अपराध आपल्याच मुलाकडून घडला हे ऐकूनसुद्धा अहिल्यादेवींचा विचार ढळला नाही. त्या यत्किंचितही डगमगल्या नाहीत आणि आदेश दिला, या मालेरावला ज्या ठिकाणी वासरू चिरडलं त्या रस्त्यावर नेऊन झोपवा व वरून घोड्याचा रथ फिरवा. मुलगा असूनसुद्धा त्यांनी शिक्षेत कोणताही बदल केला नाही. स्वतःच्या निर्णयावर ठाम राहिल्या. मालेरावला शिक्षा देण्यासाठी घेऊन गेले. त्याला रस्त्यावर झोपवलं. पण रथ चालवण्यासाठी कोणीही तयार नव्हतं. सगळं शहर जमा झालं होतं. शेवटी अहिल्यादेवी स्वतः त्या रथाचं सारथ्य करण्यासाठी बसल्या.
सगळं शहर सांगत होतं, नका करू मालेरावांना शिक्षा, एकदा माफ करा त्यांना. पण ऐकतील त्या अहिल्यादेवी कसल्या? हळूहळू रथ मालेरावच्या दिशेने येत होता. काही अंतरच शिल्लक राहिलं होतं. जिचं वासरू चिरडलं होतं ती गाय रथाला आडवी उभी राहिली. मग अहिल्यादेवींनी दुसऱ्या बाजूने प्रयत्न केला. तरीही ती गाय रथाला आडवी आली. जसं काही ती अहिल्यादेवींना सांगत होती, मला माहीत आहे स्वतःचं बाळ गमावल्याचं दुःख काय असतं. माझ्या वाट्याला ते दुःख तुझ्या वाट्याला ते दुःख नको. तुझा हा उदारपणा आणि मुक्या जनावरांविषयी असलेलं प्रेम व जिव्हाळा पाहूनच मी माझं दुःख विसरले. मला न्याय मिळाला. दोन-तीन वेळा ती गाय आडवी आली. मग मात्र अहिल्यादेवींना माघार घ्यावी लागली. अशा प्रकारे मालेराव मृत्युदंडाच्या शिक्षेपासून वाचले.